नमस्कार, मी Mahendra Inamdar Divine Decode या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आपण भविष्य या कार्यक्रमामध्ये 1 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025 म्हणजेच विश्वावसुनाम संवत्सर अश्विन शुद्ध नवमी ते कार्तिक शुद्ध नवमी अखेरचा 12 राशींच्या भविष्याचा मागोवा आपण घेणार आहोत. आता भविष्य मी मासिक भविष्य जेव्हा सांगत असतो तर प्रत्येकाने एक असा विचार केला पाहिजे की हे भविष्य जे आम्ही सांगत असतो ते सर्वसाधारण ठोकताळे असतात किंवा सर्वसाधारण प्रत्येक राशीने सांगितले जाणारे अंदाज असतात. ती गोष्ट त्या व्यक्तीच्या बाबतीत घडेलच असे काहीही नसते. आज इतर सर्व चॅनलवरून अगदी मी माझा कान कापून देतो पण हे असं होईल असं सांगितलं जाते, परंतु वस्तुस्थिती अशी अजिबात नसते. कारण मी आज जेव्हा तुम्हाला तुमचं भविष्य सांगत असतो राशीचं, तेव्हा बऱ्याच लोकांना आपली चंद्रराशी कुठली आहे हे माहीत नसते. त्याचप्रमाणे जरी चंद्रराशी माहीत असली तरी त्याच्या व्यक्तीची लग्न राशी कोणती असते ती माहीत नसते. लग्न राशी म्हणजे शरीराची राशी कोणती असते हे माहीत नसते. त्याचप्रमाणे सूर्याची राशी म्हणजे आत्म्याची राशी कोणती आहे हे देखील माहीत नसते. परंतु एक बऱ्याच वेळेला लोक नामराशीवरनं सांगत असतात. आता माझं नाव महेंद्र आहे, महेंद्र म्हणजे या राशीचं म यावरून सिंह रास येते, पण प्रत्यक्षात माझी रास वेगळी आहे. त्यामुळं मी जर का सिंह राशीवरती जर का भविष्य बघायला लागलो किंवा हे ऐकायला लागलो तर ते अजिबात जमणार नाही. पण लोकांना कसं असतं की बऱ्याच वेळा टाइमपास म्हणून सुद्धा या गोष्टीकडे ते बघत असतात. तर टाइमपास म्हणून या गोष्टीकडे बघू नका. जर ऐकायचं असेल तर ते सिरियसली ऐकायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, मी असो किंवा आणखीन यातले किती तज्ज्ञ नामांकित ज्योतिषी असू देत, ते जेव्हा आपल्याला भविष्य सांगत असतात अशा निर्णय राशी भविष्याचं, त्यावेळेला त्यांना प्रत्येक व्यक्तीचं पूर्वसंचितात्मक कर्म माहीत नसते. आज समजा एक जगामधले किंवा अगदी महाराष्ट्रातले एक 12 कोटी लोक आहेत, त्या 12 कोटी लोकांची जी काही पूर्वसंचितात्मक कर्म आहे हे काही आम्हाला माहीत नसते ना, कारण त्याचं पूर्वसंचितात्मक कर्म हे वेगवेगळं असते. आम्ही फक्त राशीवरून सांगत असतो. त्यामुळं याचा मागोवा घेताना किंवा याचा आनंद घेताना एक थोडंसं गाईडलाईन म्हणून घ्यावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. अगदी पार प्रत्येक गोष्ट त्याप्रमाणे होईलच असं नसते, पण आम्ही जे काही सांगू त्यातले 10% का होईना किंवा 15%च जमत असते एवढं मात्र निश्चित.
आता आपण बघणार आहोत ती म्हणजे पहिली राशी म्हणजे मेष राशी. मेष राशी ही मंगळाची, मी मागच्या वेळेला सांगितलं आहे, अत्यंत उतावळी, बऱ्याच वेळेला अत्यंत रागीट असणारे, पण तेवढेच भावूक असणारे आणि अत्यंत प्रामाणिक असणारे हे लोक असतात. या राशींच्या वाट्याला या महिन्यामध्ये काय दिलेलं आहे हे आता आपण बघूया. बऱ्याच लोकांचे विवाहाचे जे काही प्रश्न असतील ते विवाहाचे प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे किंवा एखादी व्यक्ती एखाद्या तरुण तरुणी असेल तर त्या एखाद्याच्या प्रेमामध्ये पडण्याची वगैरे शक्यता आहे. कारण हे लोक अतिशय भावूक असतात, त्यामुळं अगदी कोणत्याही स्वरूपातलं त्यांना आवडणारं एखादं जरी लक्षण दिसलं तरी सुद्धा ते त्या व्यक्तीच्या प्रेमात पडू शकतात. आणि ह्या महिन्यातलं जे ग्रहमान आहे शुक्रमंगळ युतीमुळं, तर ते त्या लोकांच्या वाट्याला आलेलं आहे. नेहमीचा जो स्वभावाचा यांचा जो तापटपणा आहे तो या महिन्यामध्ये दिसणार नाही. सर्वसाधारणपणे या महिन्यामध्ये त्यांना अतिशय चांगल्या स्वभावाची, लोकांना त्यांच्या स्वभावातल्या चांगुलपणाची कल्पना येईल अशा पद्धतीचे मग या वर्षी महिन्यातलं यांचं ग्रहमान आहे. ज्वेलरी शॉप किंवा गोल्ड मेकिंग इंडस्ट्रीमध्ये जे लोक काम करत असेल त्यांना हा महिना अत्यंत चांगला आहे. विशेष करून डिझाईन ज्वेलरीचं काम जे लोक करतात त्या लोकांना या महिन्यामध्ये मोठ्या मोठ्या ऑर्डर्स येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे खाद्यपदार्थाच्या व्यवसायामध्ये जे लोक असतील किंवा केटरिंग म्हणजे ज्यांचा नेहमी अग्निशी संबंध असतो अशा लोकांना पण या महिन्यामध्ये अतिशय चांगले चान्सेस मिळण्याची शक्यता आहे. हॉटेल वगैरे असेल ज्यांचं किंवा अगदी सामान्य असू दे किंवा कसंही असू दे, गाडीवरती एखादी वस्तू खाद्य प्रकार विकणारी व्यक्ती असली ते सुद्धा त्यांना या महिन्यामध्ये वर्षामध्ये मिळणार नाही एवढा फायदा तुलनेमध्ये त्यांना या महिन्यात मिळू शकतो. याची मात्र 100% मी आपल्याला गॅरंटी देऊ शकतो. त्याचप्रमाणे ॲक्टिंग म्हणा किंवा नाट्य चित्रपट या क्षेत्रात काम करणारे लोक असतील त्यांची मनाची मरगळ जाऊन त्यांना पुढच्या काळासाठी बऱ्याचशा चांगल्या गोष्टी या महिन्यापासून सुरू होतील. यानंतर आपण बघणार आहोत ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशी शुक्राची रास आहे. शुक्र हा अतिशय म्हणजे आल्हाददायक आणखी माणसाच्या वाळवंटासारख्या जीवनामध्ये ओयासिसप्रमाणे असणारा किंवा खरोखरच एक हिरवळ त्याच्यामुळे निर्माण होत असते. अशा शुक्राची ही वृषभ रास आहे. चोखंदळ आणखीन अतिशय मनानं चांगले असलेले लोक असतात. अशा राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये शुक्र हा केतूबरोबर असल्यामुळं आणि राशीचे व्यवसायस्थानी राहू असल्यामुळं या व्यक्तींना ह्या महिन्यामध्ये दिवाळी सणाचा आनंद चांगला मिळेल, परंतु दिवाळीचा आनंद घेत असताना संधीचा फायदा घेऊन तुम्हाला कोण लुटणार नाही किंवा फसव्या योजनांमध्ये तुम्हाला कोण गुंतवणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. खर्चाचं प्रमाण वाढणार आहे या महिन्यामध्ये, त्यामुळे आर्थिक लेखाजोखा घेतल्याशिवाय कोणालाही कुठल्याही प्रकारचे शब्द देऊ नका आणि खिशाचा अंदाज असल्याशिवाय खिशात हात घालून कोणाला कुठल्याही प्रकारची आश्वासनं देऊ नका. भांडवलाची चणचण भासण्याची या महिन्यामध्ये शक्यता आहे. त्याचप्रमाणे या राशीच्या स्त्रियांना मात्र हा महिना अतिशय चांगला जाईल. मनपसंत जोडीदार मिळण्याची शक्यता या महिन्यामध्ये आहे. परंतु स्वभावामधला जो थोडासा आकर्षकपणा आहे त्या आकर्षकपणाचं रूपांतर भडकपणात होण्याची शक्यता असल्यामुळं लोकांच्यामध्ये तुमच्याबद्दल कुठल्याही प्रकारचे गैरसमज निर्माण होणार नाहीत याची काळजी तुम्ही या महिन्यात घेणे अतिशय जरुरीचं आहे. यानंतर आपण बघणार आहोत ती म्हणजे बुधाची मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी म्हणजे बुध आहे. बुध हा जर का आपण अंतरिक्षामध्ये बघितला तर तो सूर्याजवळ असतो. मिथेन वायूचा गोळा म्हणजे बुध. हा बुधाला 80 दिवस सूर्याभोवती प्रदक्षिणा करायला लागतात, म्हणजे पूर्ण सूर्याची प्रदक्षिणा 80 दिवसात पूर्ण करतो. मिथेनच्या वातावरणाच्या वरती असल्यामुळे अत्यंत विषारी असा असतो तो, पण दिसायला हिरवट असतो. आणि जर मिथुन राशीच्या लोकांचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर हे लोकसुद्धा अगदी तरुणपणापासून ते म्हातारपणापर्यंत हिरवट स्वभावाचे असतात. कुठल्याही माणसाचे खुबीनं त्याला कशा पद्धतीने उत्तर द्यावं, त्या व्यक्तीला कसा गोत्यात आणावा किंवा त्याला पेचात पकडून त्याच्याकडनं कामं कसे करून घ्यावीत किंवा टोमणे कसे मारावेत, हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ते मिथुन राशीकडनं शिकावं. अत्यंत बुद्धिमान असलेले हे लोक असतात आणि व्यवहारिकदृष्ट्या कोणालाही फसवत नाहीत. कदाचित फसवतील पण कोणाकडूनही सहसा फसले जात नाहीत. त्यांना फसवायला म्हणजे तेवढा त्यांच्या तोलामोलाचा माणूस असावा लागतो. तर या लोकांना या महिन्यामध्ये बुधमंगळासोबत असल्यामुळं मीडियामध्ये काम करणारे जे लोक असतील त्यांच्यावरती काही असे आरोप होण्याची शक्यता आहे की त्यांनी चुकीची माहिती दिली किंवा चुकीच्या पद्धतीनं एक्सप्रेस केल्यामुळं त्यांच्यावरती असा लोकांच्याकडून आक्षेप येऊ शकतो आणि त्यांना कायदेशीर कारवाईला तोंडसुद्धा द्यावं लागेल, अशा प्रकारच्या काही गोष्टी होतील. त्यामुळं या राशीच्या वर्गातील येणारे जे वकील लोक असतील किंवा मीडियामधले लोक असतील किंवा सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे लोक असतील त्यांनी स्वतःच्या जिभेवरती नियंत्रण ठेवून काम करणं अत्यंत जरूर आहे. जिभेवर नियंत्रण अशासाठी यांचं पोटसुद्धा बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळं पोट चटपटीत पदार्थ खाण्याची सवय असलेले लोक म्हणजे मिथुन राशीचे लोक असतात. त्यामुळे चटपटीत पदार्थ खाण्यावरती यांनी बंधन ठेवणं अतिशय आवश्यक आहे, नाहीतर पोटाचे प्रॉब्लेम होतील आणि त्यामुळे बऱ्यापैकी त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ह्या लोकांना हे सरणारं नवरात्र आणखी हा दिवाळीचा आनंद मात्र या महिन्यामध्ये चांगला मिळेल याची मात्र त्यांनी खात्री बाळगायला हरकत नाही. ह्या लोकांनी विष्णूची आराधना या काळामध्ये केली तर त्यांना बऱ्यापैकी मोठे चांगले लाभ होतील. यानंतर आपण बघणार आहोत की राशीचक्रामधील चौथी राशी म्हणजे कर्क राशी. या राशीचा स्वामी म्हणजे चंद्र.
चंद्र हा 16 कलांनी वाढतो आणि 16 कलांनी अस्तंगत होत असतो. चंद्र हा अतिशय चंचल मानला जातो. जसा चंद्र चंचल असतो तसेच हे लोक हे अतिशय चंचल आणखी मुडी स्वभावाचे असतात. यांचा मूड केव्हा स्विंग होईल आणखीन हे कशा पद्धतीने वागतील हे काही सांगता येत नाही. ताटावर बसलेले असताना सुद्धा एकदम त्यांचा मूड आणि मला हे नको, किंवा ऐन वेळेला स्वतःच्या बायकोला असेल किंवा आईला असेल किंवा बहिणीला असेल, मला पापड तळून दे किंवा मला अमकच करून दे, हे बरोबर झालेलं नाही, हा पदार्थ बदलून टाक, अशा पद्धतीचे काही गोष्टी हे लोक करत असतात. अगदी इव्हन समजा नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात असतील तर यांच्या मनाप्रमाणे जोपर्यंत एखादी गोष्ट होत नाही, मनाला भावत नाही, तोपर्यंत ते लोक आपली कोणत्याही गोष्टीला मान्यता देत नाहीत. आणखीन समजा आता संजय लीला भन्सालींचं उदाहरण जर आपण घेतलं तर त्यांची राशी कर्क आहे, कर्क लग्न आहे, तर आपण त्यांचं जर पिक्चर बघितलं तर सगळ्यामध्ये भव्यता आहे मोठी. त्या भव्यतेमुळं ते प्रत्येक शॉट पूर्ण करण्यासाठी आणि प्रत्येक गोष्ट तयार करण्यासाठी इतका वेळ घेतात की काय बोलणार, पण त्यांची प्रत्येक कलाकृती अतिशय सर्वोत्कृष्ट असते. त्यामुळं कर्क राशी लोक ज्या वेळेला कोणती गोष्ट लोकांच्या समोर देतात ते अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने देत असतात. कर्क राशी दुसरं उदाहरण म्हणजे लता मंगेशकर. स्वरामधले व्हेरिएशन्स जे त्यांचे जे आहेत ती व्हेरिएशन्स जी आहेत ती अफलातून आहे. तशी व्हेरिएशन्स आजपर्यंत कोणाच्याही आवाजात आलेली नाहीत आणि यापुढच्या 1000 वर्षात येणार नाहीत. एवढे कर्क राशीचे लोक अतिशय उत्तुंग व्यक्तिमत्वाचे आणि त्या पद्धतीने वागणारे असतात. पण प्रत्येक कर्क राशी व्यक्ती अशी असते असं नाही. कारण एक आता मी गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक राशी जरी 12 राशी जरी असल्या तरी या 12 राशीचं अंतरंग जे असतं ते नक्षत्रावरती अवलंबून असते. प्रत्येक राशीमध्ये 3 नक्षत्र आणि 9 चरण असतात. या 3 नक्षत्र आणि 9 चरणाप्रमाणे त्या राशीवरती परिणाम होत असतो. म्हणजे कर्क राशीची प्रत्येक व्यक्ती लता मंगेशकर नसते किंवा कर्क राशीचा प्रत्येक माणूस हा संजय लीला भन्साली नसतो, तो सर्वसामान्यसुद्धा असू शकतो. त्यामुळे त्या दृष्टीतनं ग्रहांचे परिणाम या व्यक्तीवरती जबरदस्त होत असतात. आणि आता कसं आहे, ह्या महिन्यामध्ये अतिशय थोड्या काळासाठी कर्क राशीमध्ये गुरु येणार आहे. कर्क राशीत गुरु येणं म्हणजे कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि कर्क राशी ही गुरुची उच्च राशी आहे. त्यामुळे त्या राशी ज्यावेळी गुरु येईल त्यावेळेला कर्क राशीच्या लोकांना अतिशय चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यांची वर्षानुवर्ष खोळंबलेली जी कामं असतील ती कामं ह्या थोड्याशाच काळामध्ये म्हणजे साधारण नोव्हेंबरपासून ते जानेवारीपर्यंत साधारणपणे कर्क राशीमध्ये गुरु वक्रगतरित्या, आता सध्या तो मिथुन राशीमध्ये आहे, तर तो वक्रगतरित्या येईल नोव्हेंबरपासून. त्यावेळेपासून यांच्या प्रत्येक कामाला जोरदार गती मिळण्याची शक्यता आहे किंवा यांचं नशीब जे आहे त्यांना अतिशय चांगल्या प्रकाराने साथ देईल. असं जरी असलं तरीसुद्धा आता सध्याचा जो काळ आहे त्या काळामध्ये काही वादाचे असे प्रसंग उद्भवतील की त्या वादामुळे त्यांची मानसिकता तुमची ढासळण्याची शक्यता आहे. कोणताही वाद विकोपाला जाणार नाही याची आपण काळजी घेण्याची अतिशय आवश्यकता आहे. जे गोष्टी मध्यस्थीनं सुटतील अशा गोष्टी मध्यस्थीनं सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करणे अतिशय आवश्यक आहे. फॉरेन डील्स करत असाल तर फॉरेन डील्स करत असताना अतिशय पद्धतशीर रीतीनं आणखीन विचारपूर्वक किंवा वकिलांचा सल्ला घेऊन करणं आवश्यक आहे. नाहीतर त्यापेक्षा कर्क राशीतला गुरु जेवढा अल्पावधीसाठी तुम्हाला भरभरून संधी देणार, त्याचप्रमाणे तो एकदा परत मिथुन राशीत गेला की 12 होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही जर चुका केलेल्या असतील तर त्याची जी फळं जी आहेत ती मात्र तुम्हाला पुढच्या जवळपास 6 महिने भोगावी लागतील. तेव्हा आताचा काळ चांगला जरी असला तरी त्याचा सदुपयोग करून घेणं महत्त्वाचं आहे. महापूर आलेला आहे, तो महापूर बघायचा का तर उडी मारायची हे आपण ठरवायचं असते. यानंतर आपण बघणार आहोत ती सिंह राशी. सिंह राशी प्रत्यक्ष सूर्यनारायणाची रास आहे की जिच्या जोरावरती आपल्या सगळ्यांचं आयुष्य चाललेलं असतं. या सिंह राशीचे लोक जे असतात ते अत्यंत हुकमी स्वभावाचे, आपण म्हणू तीच पूर्व दिशा, कारण सूर्याची पण पूर्व दिशा असते आणि या लोकांची पण पूर्व दिशाच असते. अत्यंत स्वाभिमान असलेले लोक असतात. हे लोक किती वाईट परिस्थितीत असले तरी मोडीन पण वाकणार नाही पद्धतीचे असतात. यांच्या स्वाभिमानाला जर कोणी ठेच लावली तर ते त्या व्यक्तीचं तोंड आयुष्यात कधीही बघत नाहीत. किती गरीब स्वभावाची स्त्री असली आणि जर ती सिंह राशीची असली आणि जर तिचा कोणी अपमान केला तर ती परत त्या घराचं किंवा त्या व्यक्तीचं तोंड बघत नाही. हा आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे. त्यामुळे हे लोक अतिशय स्वाभिमान असतात. पण एक आहे की सिंह राशीची व्यक्ती जेवढी दिलदार असते तेवढी इतर कोणत्याही राशीची व्यक्ती दिलदार असत नाही, असं आता मीपर्यंत म्हणजे मार्क केले माझ्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये. तर अशा या लोकांना कसं आहे की ह्या महिन्यामध्ये सूर्य, बुध आणि शुक्राच्या राशीमध्ये भ्रमण करणार असल्यामुळं यांच्यातली जी रसिकता आहे त्या रसिकतेला भर येईल. हे लोकसुद्धा अतिशय अद्भुत कलाकार असतात. त्यामुळं यांच्यामध्ये ज्या काही अंतर्गत गुण असतील कलेचे, त्या गुणामध्ये त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची प्रसिद्धी या महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ह्या महिन्यामध्ये आर्थिक आवक भरपूर झाल्यामुळं मित्रांच्याकडून किंवा येणे असलेले पैसे जे असतील ते येणे असलेले पैसे मिळतील किंवा काही FDs असतील किंवा सोन्यामध्ये केलेली गुंतवणूक असेल त्याच्यावरचा परतावा असेल, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे चहूबाजूने या महिन्यामध्ये लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार असल्यामुळं हातातनं दानधर्म पण भरपूर होईल. इतर राशी लोक दानधर्म करत नाहीत, केला तर तो अगदी अल्प असतो, पण सिंह राशीचे लोक हातात पैसा आला की त्यांना केव्हा एकदा आपण गरीब लोकांना मदत करतो आणि लोकांच्या उपयोगी पडतो असं होतं. कारण ही रासच राजाची आहे, त्यामुळे राजा जसं आपल्या प्रजेचं पालन करत असतो तसे हे लोक स्वभावावर असलेल्या लोकांचं पालन करत असतात, ते सुद्धा कर्तव्यबुद्धीने करत असतात. यानंतर आपण जी रास बघणार आहोत या महिन्यातली ती म्हणजे कन्या रास. कन्या रास ही पण बुधाची आहे. फक्त मिथुन राशीचा आणि कन्या राशीमध्ये फरक काय असतो की बुधाची मिथुन रास जी आहे ही टोमणे मारणारी असते किंवा वरवरचं ज्ञान यांच्याकडे असतं, पण कन्या राशीचे लोक जे असतात ते सखोल ज्ञान घेणारे असतात, म्हणजे बाप दाखवण्याचं श्राद्ध कर अशा पद्धतीने वागणारे हे लोक असतात. या लोकांना कोणत्याही गोष्टीमध्ये चिकित्सा करण्याची फार सवय असते. एकच गोष्ट 10 वेळेला ते विचारून पुढच्या माणसाचा पिट्टा पाडतात आणि एकदा यांचं समाधान झालं की मग मात्र त्या व्यक्तीवर असा विश्वास ठेवतात की नंतर मग ते मरस्तपर्यंत त्या व्यक्तीचा वरचा विश्वास कधी जाऊन देत नाही. सर्वसाधारणपणाने फायनान्सच्या क्षेत्रामधले किंवा CA किंवा CFA असतील, हे जी हिशोबाचे जे क्षेत्र आहेत या क्षेत्रामध्ये अत्यंत हुशार असणारे किंवा अतिशय मोठ्या हुद्द्यावर असणारे लोक जे असतात ते लोक नेहमी कन्या राशीचे बघितलेले आहेत. या महिन्यामध्ये रवी बुध मंगळ यांच्या बुध यांचा राशीस्वामी रवी मंगळाबरोबर असल्यामुळं कसं आहे की ह्या व्यक्तीनं आरोग्याची काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. विशेष करून ज्या वृद्ध व्यक्तींना मेंदूविषयक त्रास असेल किंवा डोकेदुखी किंवा अर्धशिशी त्रास असण्याची शक्यता आहे, अशा व्यक्तीने या महिन्यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानंच औषध पाणी घ्यावं, अन्यथा त्यांना औषध ते दुष्परिणाम होऊ शकतील. त्याचप्रमाणे बँकिंग आणि इन्व्हेस्टमेंट बँकिंग क्षेत्रातले जेवढे लोक असतील त्या लोकांना हा महिना अतिशय चांगला आहे. परंतु त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना यांचे एरवीबरोबर येणारे अंदाज या महिन्यापुरते का विना थोडेसे चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळं या लोकांनी फार काळजी घेणं महत्त्वाचं आहे. स्त्रिया, विशेष करून ज्या गर्भवती स्त्रिया असतील त्यांना पित्ताचा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या संबंधित डॉक्टरकडून चांगल्या पद्धतीनं औषध पाणी घेऊन स्वतःचं आरोग्य चांगलं सांभाळणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे दागदागिने घालून ह्या महिन्यामध्ये मिरवायच्या भानगडीत या लोकांनी पडू नये, अन्यथा चोरी होण्याची शक्यता दाट असल्यामुळे यांनी अतिशय काळजी घेणं महत्त्वाचं आहे. यानंतर आपण जी राशी बघणार आहोत ती म्हणजे तुळ रास. तुळ रास ही पण शुक्राचीच रास आहे. ज्याप्रमाणे वृषभ राशीचे लोक चोखंदळ स्वभावाचे असतात किंवा तडक भडक असतात, तसेच तुळ राशीचे लोक नसतात. ही रास पण शुक्राचीच आहे, पण एक यांचं जे सौंदर्य असते हे मंद गतीनं जसे तेवणारी एखादी पणती असते, म्हणजे भडक असलेली लायटिंग आणि मंद पद्धतपणाने तेवणारी पणती याच्यामध्ये जो फरक असतो तोच फरक या दोन राशीमध्ये असतो. त्यामुळे तुळ राशीचे लोक हे सात्विक असतात, त्यांचं सौंदर्य देखील हे सात्विक प्रकारचं असतं. यांच्याकडं कोणत्याही वेळेला जर तुम्ही गेला तर तुम्हाला अचूक सल्ला आणि न्यायप्रियतेनं एखाद्या गोष्टीचा निर्णय देण्याचं सामर्थ्य या लोकांच्याकडं असते. अत्यंत चांगली आणि सात्विक अशी रास म्हणून तुळ राशीचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. या राशीवरती विशेष करून देवीची अखंड कृपा असते, त्यामुळे या लोकांनी स्त्रियांशी वागताना अतिशय चांगल्या पद्धतीने वागणं जरुरीचं असते. जर या लोकांनी स्त्रियांशी वागणं बरोबर केलं नाही तर त्यांना सामर्थ्य देणारी जी देवी आहे, म्हणजे देव स्त्री शक्ती आहे, ती स्त्री शक्ती त्यांच्यावरती क्रोधित होऊन त्यांची कामं फिसकटू शकतात, याची या तुळशी लोकांनी कायम जाणीव ठेवणे आवश्यक आहे. या महिन्यामध्ये शुक्र राशीस्वामी शुक्र 12व्या स्थानी असल्यामुळं, म्हणजे कन्या राशीत असल्यामुळं पैशाचा ओघ भरपूर राहील, पण त्याचप्रमाणे त्या पैशाला 12 वाटा फुटण्याची शक्यता आहे. आणि तुळ राशीचे लोक जे असतात यांना पण दानधर्म करण्याची सवय असते. विशेष करून हे लोक धार्मिक ठिकाणी दानधर्म करत असतात, पण धार्मिक ठिकाणी दानधर्म करत असताना सुद्धा त्या गोष्टीचा उपयोग चुकीचे लोक करणार नाहीत याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक अशी गोष्ट तुळराशी लोकांना अनुभवायला येईल की या व्यक्तींचं शुक्रमंगळ युती असल्यामुळं विरुद्धलिंगी व्यक्ती जे असतील त्यांच्याविषयीचं आकर्षण वाढण्याची शक्यता आहे किंवा त्यामुळे अनवस्था प्रसंग ओढवण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्या वयात जी गोष्ट करू नये त्या वयात ती गोष्ट त्यांनी केल्यामुळं त्यांच्यावरती हेतवा आरोप जे म्हणतात ते चुकीचे आरोप देखील होण्याची शक्यता आहे. तर मग त्या दृष्टीनं तुळराशी लोकांनी अतिशय सावधगिरी बाळगणं फार महत्त्वाचं आहे. खाद्यपदार्थ असतील किंवा कॅटरिंग किंवा इव्हेंट मॅनेजमेंट या क्षेत्रात जर हे लोक काम करत असतील तर त्यांना अत्यंत चांगला काळ आहे. त्याचप्रमाणे चित्रपट नाट्य क्षेत्रात जर काम करत असतील किंवा गायन शिकत असेल किंवा नाट्य क्षेत्रात शिक्षण घेत असतील तर त्यांना या महिन्यापासून एक चांगला काय म्हणतो आपण त्याला एक चांगला स्कोप मिळेल किंवा त्यांची जे काही काम करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये एक रचनात्मकता किंवा एक सुसूत्रता येण्याची शक्यता आहे. यानंतर आपण जी रास बघणार आहोत ती मंगळाची वृश्चिक रास. जशी मेष राशी मंगळाची तशी वृश्चिक राशी पण मंगळाची आहे. वृश्चिक राशी लोक हे तापट स्वभावाचे असतात, पण त्यांचा तापटपणा जो असतो तो थंड डोक्यानं केला जाणार असतो. ते एखादी गोष्ट कधी पटकन तुम्हाला बोलून दाखवणार राग आला तर, पण त्या रागाचा वचपा ते कालांतरानं अशा पद्धतीने काढतात की ते ज्याचा वचपा काढला जातो तर ते लक्षात देखील येत नाही की ह्या व्यक्तीनं आपला सूड उगवलेला आहे. अशा पद्धतीचे थोडेसे हे लोक असतात. पण असं जरी असलं तरीसुद्धा हे लोक नेतृत्व गुण करण्यामध्ये अतिशय चांगले असतात किंवा यांच्यावर जे लोक विश्वास ठेवतात त्यांचं पालनपोषण हे अतिशय चांगलं करतात. फक्त एकच असते की मी मी कुत्र्याचा स्वामी असं म्हणण्याची पद्धतीनं सवय फार असते. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये ना तुम्ही मोठेपणा दिला की हे कोणतेही काम करत असतात, अशा पद्धतीचे लोक असतात. तर ह्या महिन्यामध्ये कसं आहे की या संपूर्ण महिन्यात मंगळ हा शुक्राच्या बरोबर असल्यामुळं या लोकांच्यामधली जी रसिक वृत्ती आहे, एरवी लोक रसिकतेने वागतीलच असं नाही, आणि यांची रसिकता जी असते ती जर थोडीशी उच्छृंखल पद्धतीची असते, पण ह्या वेळेला मात्र ती रसिकता जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रकर्षित होईल असं मला वाटतंय. टूर आणि ट्रॅव्हल्स या क्षेत्रात जर हे काम करत असतील तर त्या क्षेत्रामध्ये या लोकांना बऱ्यापैकी फायदा होईल. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांना कलेच्या दृष्टीनं परफॉर्मन्स दाखवण्याचे चान्सेस चांगले मिळतील. त्याचप्रमाणे रंगेल वृत्ती जर असेल तर त्या रंगेल वृत्तीला पोषक असलेलं वातावरण, मित्र मैत्रिणी या महिन्यात त्यांना मिळण्याची शक्यता आहे. एखादा असा चांगला प्रसंग निर्माण होईल की त्याच्यामुळे त्यांच्या अंतर्गत असलेल्या ज्या चित्तवृत्ती आहेत त्या चित्तवृत्तींना एकदम समाधानकारक असलेल्या गोष्टी होतील. काही लोकांची प्रेम प्रकरणं किंवा आयुष्यभरासाठीचा पार्टनरसुद्धा मिळण्याची शक्यता ह्या महिन्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे अति खर्च होण्याची पण शक्यता आहे, त्यामुळं ह्या लोकांनी ह्या महिन्यामध्ये आर्थिक नियंत्रण स्वतःवरती ठेवणे फार महत्त्वाचं आहे, नाहीतर पुढच्या काळामध्ये त्यांना आर्थिक तंगी जाणवण्याची शक्यता आहे.
यानंतर आपण जी रास बघणार आहोत ती राशी ती धनुराशी, राशीचक्रातली नववी रास आहे. ही गुरुची रास आहे. गुरुची रास म्हटल्यानंतर कसं असतं की हे लोक तत्वनिष्ठ स्वभावाचे असतात आणि एकदम कडक म्हणा किंवा कट थ्रोट स्वभावाचे लोक असतात. कोणत्याही व्यक्तींना फसवणे किंवा त्या पद्धतीची आश्वासनं देणं या लोकांना मान्य असत नाही. मी मगाशी एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या समोर स्पष्ट केलेली आहे की ह्या गोष्टी जरी मी सांगत असलो राशीचं वैशिष्ट्य, तर ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीची लग्न राशी कोणती आहे, त्याचप्रमाणे सूर्याची राशी कोणती आहे, या सगळ्याचं मिक्सिंग होऊन त्याला मिळत असते. आता धनुराशीचे लोक एकदम तत्वनिष्ठ असतात म्हटल्यानंतर प्रत्येक धनुराशीचा लोक माणूस तत्वनिष्ठ असत नाही, कारण त्याच्या बाकीचे जे ग्रहमान असते त्याचा पण त्यावेळेला विचार करावा लागतो. तर अशा व्यक्तींना या अशा या ज्या कामात खंबीरपणा आणि सातत्य असते या गोष्टीमध्ये धनुराशीचे लोक नेहमी पुढे असतात. सातत्यपूर्ण रीतीने कष्ट करून आपले स्वप्न पूर्ण करण्याकडे यांचा कल असतो नेहमी. या महिन्यामध्ये शुक्रमंगळ युती जी आहे ही त्यांना अतिशय लाभदायक असल्यामुळं एखादा कुबेराला मिळणार नाही अशा पद्धतीच्या संधी यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्यांनी आपापल्या वकुबाप्रमाणे म्हणजे त्यांच्या पूर्वसंचितात्मक कर्माप्रमाणे त्यांना त्याचं फळ कमी जास्त प्रमाणात मिळेल. पण एखाद्याला 100 रुपये मिळतील, 1000 रुपये मिळतील, लाखो रुपये मिळतील, कोट्यावधी रुपये मिळतील, पण ह्या महिन्यात धनुराशी लोकांना पैसा मात्र 100% बऱ्यापैकी मिळणार आणि त्यांची अडीअडचणी जी आहेत त्या अडीअडचणी मात्र दूर होतील. ह्या लोकांनी सात्विकपणानं राहून सद्गुरूंची किंवा हे ज्या लोकांना गुरु मानतात अशा लोकांचा मार्गदर्शन घेऊन ह्या महिन्यामध्ये कालक्रम करणं हे अतिशय आवश्यक आहे. या महिन्यामध्ये यांचा राशीस्वामी जो आहे गुरु तो कर्क राशीमध्ये जात असला तसं तो मृत्यूस्थानात येत असल्यामुळं यांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. अन्यथा कसं होईल की लिव्हर संबंधित किंवा पोटाच्या विकारामुळं यांना त्रास होण्याची शक्यता आहे. यानंतर आपण जी राशी बघणार आहोत ती म्हणजे मकर रास. मकर रास म्हणजे दहावी रास, शनीची रास. कर्माची गती जी असते, अवधूता कर्मन की गती न्यारी असं कुबेरांनी आपल्या कबीरांनी सांगून ठेवलेलं आहे. तर ही कर्मन की गती जी असते ती या मकर राशी लोकांना नेहमी आयुष्यामध्ये अनुभवायला येत असते. आपल्या आयुष्यात काय आहे घडणार आहे हे या लोकांनी किती जरी मॅनेज करून ठेवलं तरीसुद्धा या लोकांना एकतर आयुष्यामध्ये अतिशय चांगले सुखाचे दिवस दिसतात किंवा लोकांच्यासाठी कष्ट करून यांच्या पदरामध्ये नेहमी अपयश किंवा दुःख येत असते. अशा पद्धतीची राशी आहे. ह्या महिन्यामध्ये मात्र असं आहे की ह्या लोकांना ज्या क्षेत्रात ते काम करत असतील, प्रमोशनसाठी काम जर का यांची इच्छा असेल तर ह्या महिन्यामध्ये त्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. कारण दशमेश दशमात आणि लाभेश दशमात असल्यामुळं या व्यक्तींना या महिन्यामध्ये आकस्मिक आणि चांगल्या पद्धतीचं पैसा अडका मिळण्याची शक्यता आहे. विशेष करून बांधकाम क्षेत्रात जे काम करत असतील लोक किंवा संशोधनात्मक अशा ज्या संस्था असतात या संस्थांच्यामध्ये काम करणाऱ्या ज्या जरी व्यक्ती असतील तर त्यांना या महिन्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या ज्या स्त्रिया असतील त्यांना ह्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी स्कोप मिळेल आणि चांगल्या काही गोष्टी यांच्या आयुष्यामध्ये व्हायला सुरुवात होईल की जेणेकरून यांच्या आयुष्यातली जी त्रासाची परंपरा आहे ती या महिन्यापासून खंडित होईल असं मला वाटतंय. कुंभरास म्हणजे काय की ही शनीचीच रास आहे. फक्त ही जी रास आहे ही शनीची मूल त्रिकोण रास आहे असं मानलं जातं. मूल त्रिकोण म्हणजे कसं की कुंभराशी लोक हे अतिशय ज्ञानी असतात आणि ज्ञानी असणारे लोकांच्याकडं लोकांच्या सरस्वती प्रसन्न असते पण लक्ष्मी प्रसन्न असत नाही असा आत्तापर्यंतचा एक नियम आहे, सर्वसाधारण नियम आहे. बऱ्याच वेळेला असू शकतंय, पण ह्यांना मिळाले जे पैसे जर ह्यांना भरपूर मिळाले ते सुद्धा त्या पैशाचा विनियोग हे चांगल्या राहणीमानाकरता करतीलच असं नाही. ते अतिशय साध्या राहणीमानात राहतात आणि त्यांच्या पैशाचा वापर ते इतरांच्याकरता, समाजाकरता किंवा कुटुंबाकरता करत असतात. हे कुंभराशीचं वैशिष्ट्य. अत्यंत निगर्वी असणारे आणि ज्ञानोपासना करणारे लोक म्हणून कुंभराशी लोक ओळखले जातात. कुंभराशीचा माणूस अगदी खालच्या स्तरावरचा असला तरीसुद्धा तो स्वतःच्या कुटुंबासाठी अतिशय नियोजनपूर्वक रीतीनं काम करून आपल्या स्वतःच्या कुटुंबाची उन्नती करतो असं मी बघितलेलं आहे. ह्या लोकांची संतती असते ती अतिशय चांगली निपजते आत्ता असा आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे. या महिन्यामध्ये बऱ्याच दिवसापासून तुम्ही अपेक्षित असलेली जी काही गोष्टी असतील, संततीविषयकचा भाग्योदय असेल तर तो भाग्योदय या महिन्यामध्ये निश्चितपणानं होणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासून अडलेली एखादी महत्त्वाची गोष्ट असेल किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी यात्रेला जायचं असेल किंवा फॉरेन टूर असेल किंवा अगदी जवळपासची टूर असेल तर त्या सहलीमध्ये तुम्हाला भाग घेता येईल आणि त्या सहलीतून तुम्हाला बऱ्याचशा चांगल्या गोष्टीसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. काही तरुण तरुणी असतील तर त्यांना आयुष्यासाठीचा जोडीदार पण आणि तोही त्यांच्या स्वभावाचा मिळण्याची शक्यता या महिन्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना पण हा राशीचा जो महिना आहे हा अतिशय चांगला आहे. त्यांना बऱ्याचशाच गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने होतील. ज्यांच्यावरती कोर्ट केसेस कोणत्याही कारणाने किंवा ह्यांचा कोणत्याही प्रकारचा गुन्हा नसताना आलेले असतील त्या कोर्ट केसेसमधून सुटण्याची शक्यता या महिन्यामध्ये भरपूर आहे. यानंतर आपण बघणार आहोत ती म्हणजे गुरुची दुसरी राशी म्हणजे मीन राशी. ही राशीचक्रातली 12वी राशी आहे. या राशीचा स्वामी जो आहे तो ह्या महिन्यामध्ये कर्क राशीमध्ये म्हणजे उच्च राशीत जात असल्यामुळं या लोकांना 18 नोव्हेंबरपासून अल्पावधीसाठी का विना अतिशय चांगल्या प्रकारचा काळ येणार आहे. सर्वसाधारणपणे आता मीन राशीला साडेसाती चालू आहे, पण मीन राशीच्या व्यक्तीला साडेसातीचा त्रास सहसा होत नाही. कारण त्याचं कारण म्हणजे काय की शनी हा गुरुला गुरुस्थानी मानत असल्यामुळं स्वतःच्या गुरुला ज्या ज्या राशी असतील त्या राशींना तो फारसा त्रास देत नाही. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये साडेसाती असूनसुद्धा ती जाणवणार नाही अशा प्रकारचं वातावरण होईल. फक्त एक आहे की थ्रोट इन्फेक्शनमुळं किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळं आजारी पडण्याची शक्यता आहे. घरातली जर लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत असतील त्या व्यक्तींना अचानक वर्कलोड आल्यामुळं मानसिकरित्या थोडंसं डिप्रेशन येण्याची शक्यता आहे किंवा त्यातून मार्ग काढताना घरच्या लोकांची म्हणा किंवा व्यावसायिक लोकांची साथ न मिळाल्यामुळं थोडंसं चिंतेचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु ओव्हरऑल हा महिना मीन राशीच्या लोकांना अतिशय चांगला जाईल आणि यापुढचं जे कालक्रमण आहे ते त्यांना अतिशय चांगलं जाईल. आपण आत्ताच 12 राशींचा मागोवा घेतलेला आहे. जर यासंबंधी कोणाला काही शंका असतील किंवा काही असेल तर त्यांनी या चॅनेलच्या माध्यमातून मला प्रश्न विचारले तरी सुद्धा चालू शकतील. धन्यवाद.